नमस्कार, Netra's Kitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कोहाळ्याचे वडे. आता आखाड सुरू झालाय, आपल्याला चिकन वडे करायचे असतात, पण प्रत्येक वेळेस वड्याचं पीठ तयार असतंच असं नाही. अशा वेळेस हे वडे आपण करू शकतो, अगदी झटपट होतात आणि कमीत कमी साहित्यात होतात. साहित्य पाहूया. इथे मी अर्धा किलो कोहाळा घेतलाय, तांदूळ पिठी, हळद, चवीनुसार मीठ आणि वडे तळण्यासाठी तेल. तर सगळ्यात आधी हा कोहाळा आपण किसणीवर किसून घेऊयात. कोहाळ्याचे मी असे छोटे छोटे तुकडे करून घेतले. याच्यामध्ये जर जून बिया असतील तर अशा काढून घ्यायच्या. याच्यामध्ये फार जून बिया नाही आहेत, पण मोठ्या मोठ्या बिया असतील तर काढून घ्यायच्या आणि मग किसायचा. मी हा कोहाळा आता किसून घेते. इथे मी कोहाळा पूर्ण किसून घेतला होता आणि त्याच्यामध्येच हळद आणि मीठ घालून घेतलं आणि त्याच्यात मावेल तेवढं आता हे तांदळाचं पीठ घालतीये. हळद मीठ घातल्याची क्लिप कुठेतरी मिस झाली आहे ॲक्च्युली. कोहाळ्याला भरपूर स्वतःलाच पाणी सुटतं, त्याच्यामुळे दुसरं पाणी घालण्याची गरज नाही. अजून पीठ लागणार आहे आपल्याला. हे पीठ मळून तयार आहे. वडे भाजणीच्या वड्यासाठी आपण जसं पीठ करतो तेवढंच तसंच करायचं आहे. आपल्याला वडा थापता आला पाहिजे, एकदम पातळ नाही करायचं आहे. आता आपण वडे करायला लगेच सुरुवात करूया. हे असंच पीठ भिजवून ठेवलं तर त्याला पाणी सुटत जातं. तेल गरम व्हायला ठेवते आणि लगेच वडे करायला सुरुवात करूया. इथे मी तेल गरम व्हायला ठेवलंय आणि एक प्लास्टिक घेतलंय, त्याला तेलाने ग्रीस केलंय. एवढा गोळा घेतलाय पिठाचा, थापूयात. तेल गरम झालंय, धूर येतोय त्याच्यामधून. मी वडा सोडून घेते. छान असा आपला वडा तयार. बाकीचे पण वडे करून घेऊया.
तर अशा प्रकारे इन्स्टंट असे कोहाळ्याचे वडे तयार आहेत. या आखाडात तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि कमेंट करून सांगा कसे झालेत ते. आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Netra's Kitchen Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. चांगलं खा, निरोगी रहा. धन्यवाद.